नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग आठ. आज तो सानवीला घेऊन डेटवर जाणार होता. त्याच्या ओळखीच्या हॉटेलमध्ये त्याने सगळी अरेंजमेंट करून ठेवली होती. तिथून तो आवरायला घरी निघून आला. आवरता आवरता त्याच्या डोक्यात असंख्य विचार फिरत होते. त्याने ज्या प्रकारे सानवीला कन्व्हिन्स केलं होतं त्यावरून तरी असं वाटत होतं की सानवी या लग्नाला होकार देईल. आज पहिल्यांदा सानवीला डेटवर नेणार असल्याने तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घ्यायला हवं होतं. आजपर्यंत त्याने पियासाठी बरेचदा गिफ्ट घेतलं होतं. पियाला सर्व ब्रँडेड अँड एक्सपेन्सिव्ह गोष्टी आवडायच्या. ऑलमोस्ट दर आठवड्याला ते डेटवर जायचे आणि दरवेळेस तो तिला गिफ्ट घ्यायचा. पण सानवी थोडी वेगळी होती. अजून त्याला तिच्या स्वभावाचा अंदाज नव्हता, त्यामुळे तिला काय घ्यावं हे त्याला सुचत नव्हतं. त्याने पटापट आवरलं आणि बाहेर निघून आला. थोड्या वेळात तो मॉलजवळ पोहोचला. गाडी पार्क करून तो वाट पाहत थांबला होता. आरव, thank God तुम्ही आलात. मी तुमचीच वाट पाहत होतो. आरव सुटकेचा श्वास घेत म्हणाला. झाली सगळी तयारी? ऑलमोस्ट. फक्त गिफ्ट काय घ्यायचं ते सुचत नाहीये. रिंग तर एंगेजमेंटला घेणारच आहे. बाकी तिच्या ड्रेसिंग सेन्सची मला आयडिया नाही. प्लीज मला हेल्प कर ना अनन्या. आरव म्हणाला. अंश म्हणतो की त्या खूप सिंपल आहेत, सो मला असं वाटतं की त्या कायम यूज करतील असं काहीतरी तू घ्यावंस. अनन्या म्हणाली. हम्म, आपण आत जाऊन बघूया का? आरव म्हणाला. येस, जाऊया. तिघेही आत निघून आले. आरवचा कॉल आल्यावर सानवी त्याला भेटायला जायला निघणार होती. कीर्ती सानवीला तयार करत होती. सानवी मात्र अजूनही विचारात हरवली होती. आरव तिला आवडला होता, पण त्याचं वागणं तिला कन्फ्यूज करत होतं. लग्न ठरल्यानंतर दोन वेळा ते भेटले होते. त्या दोन्ही वेळेस त्या दोघांमध्ये वाद झाले होते. लग्नाआधी जे एक्साइटमेंट, जे बोलणं असतं तसं बोलणं त्या दोघांमध्ये सुरू देखील झालं नव्हतं. किती आणि काय काय गोष्टी मिसिंग होत्या त्यांच्या नात्यात. अगदी मोबाईल नंबरपासून ते रोजच्या बोलण्यापर्यंत सगळं. दीदी, सगळं ठीक आहे ना? तू इतकी नर्व्हस का आहेस? कीर्तीने काळजीने विचारलं. नाही गं, मी फर्स्ट टाईम डेटवर वगैरे जाते ना त्यामुळे. सानवी बोलायचं म्हणून बोलली. दीदी, तुला माहितीये, तुला ना खोटं बोलता येत नाही. कीर्ती सानवीच्या समोर बसत म्हणाली. तुला कसला त्रास होतोय का? जीजू काही बोलले का तुला? जीजू पसंत आहेत ना तुला दिदू? कीर्ती म्हणाली. हो गं राणी. सानवी म्हणाली. मग का इतका विचार करतेस? दीदी, तुला सतत वाटत असतं ना तू खूप सिंपल आहेस म्हणून तुला कुणी पसंत करत नाही. पण तसं नाहीये दीदी. उलट तू खूप सोबर आहेस म्हणून तुला पसंत केलं जातं. तू खूप सुंदर दिसतेस दीदी. त्यामुळे कुठलाही कॉम्प्लेक्स मनात बाळगू नकोस आणि हे क्षण भरभरून जग. मला माहितीये मी तुझ्यापेक्षा लहान आहे, पण या बाबतीत माझी दिदू ना थोडी कच्ची आहे, सो मला तिला सांगावं लागलंय. तू हे सगळे क्षण एन्जॉय कर दी. कीर्ती हसत म्हणाली. मला माहीत नव्हतं माझी शोना इतकी मोठी झालीये ते. सानवी किंचित हसत म्हणाली. पण मी मोठी झालीये हां दी. बरं चल, आपण नंतर गप्पा मारू. आधी तुझं उरलेलं आवरून घेऊ, नाही तर तुला लेट होईल. कीर्ती पटापट सानवीचं आवरू लागली.
सानवीसाठी गिफ्ट घेऊन झालं तसं आरव मॉलमधून बाहेर पडला. त्याला खूप नर्व्हस वाटत होतं. त्याने एवढं सगळं केलेलं मिस होणार नाही ना, याची काळजी लागून राहिली होती. आत्तापर्यंत तो पियासाठी हे सगळं करत होता, पण आत्ता तो जे करत होता ते का करत होता याचं उत्तर त्याला मिळत नव्हतं. Aarav, are you okay? I am not okay Ansh. मला कळत नाहीये मी जे करतोय ते योग्य आहे की अयोग्य. मला सानवीला फसवायचं नाहीये पण. तू जे करतोयस ते योग्य आहे. कदाचित तुला आत्ता हे पटत नसेल, पण एक दिवस नक्की पटेल. अंश म्हणाला. Ansh is right Aarav. Saanvi is best for you. Just go with the flow. Ananya त्याला समजवत म्हणाली. Thanks. तो किंचित हसला. तू निघ आता, उगाच उशीर व्हायला नको. अंश म्हणाला. येस. आरवने त्या दोघांचा निरोप घेतला आणि तो हॉटेलला यायला निघाला. निघताना त्याने सानवीला कॉल केला होता. तो निघाल्यावर पाचेक मिनिटात तीही निघाली. थोड्या वेळात ती त्याने पाठवलेल्या ॲड्रेसवर पोहोचली. तिने स्वतःला नॉर्मल केलं आणि आत जाऊ लागली. तिने रिसेप्शनवर चौकशी केली तसं त्याने तिला लॉनवर जायचा रस्ता दाखवला. ती स्वतःला सावरत त्या दिशेने येऊ लागली. आरव तिची वाट पाहत थांबून होता. एक अजबशी बेचैनी त्याच्या मनात दाटून आली होती. तिच्या परफ्यूमचा सुगंध हवेत दरवळला तसं तो मागे वळला. तो क्षणभर तिच्याकडे पाहतच राहिला. तिने वाईन कलरचा नी लेंथ वनपीस घातला होता. त्यावर मॅचिंग असं डायमंड वॉच. एका हातात डायमंड विथ गोल्डचं ब्रेसलेट जे ती नेहमी घालायची. कानात डायमंडचे टॉप. केस थोडे कर्ली करून मोकळे सोडलेले. चेहऱ्यावर हलकासा मेकअप आणि ओठांवर लाईट रेड लिपस्टिक. ती खूप आकर्षक दिसत होती. तिने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याने ब्लॅक कलरचा शर्ट वेअर केला होता. शर्टचे स्लीव्हज कोपऱ्यापर्यंत फोल्ड केले होते जे त्याला सूट करत होते. शर्टची वरची दोन बटन्स ओपन होती, ज्यातून त्याच्या भरदास्त छातीचं दर्शन होत होतं. गळ्यात असणारी गोल्डची चेन त्याचा लूक अजूनच इम्प्रेसिव्ह बनवत होती. त्यात हातावर असणारं ते वॉच. अगदी परफेक्ट लूक होता त्याचा. मूळचा गोरा असणाऱ्या त्याच्यावर ब्लॅक कलर जरा जास्तच उठून दिसत होता. दोघेही एकमेकांकडे एकटक पाहत होते. हाय. सानवीने तिची नजर वळवून घेतली आणि त्याला ग्रीट केलं. हाय. तो देखील म्हणाला. बस ना. त्याने चेअर थोडी मागे ओढली तसं ती त्यावर बसली. आजपर्यंतच्या आयुष्यात पहिल्यांदा तिच्यासाठी कुणीतरी असं केलं होतं. तो तिच्यासमोर बसला आणि त्याने वेटरला आवाज दिला. त्याने वेटरला सगळं व्यवस्थित सांगितलं तसं वेटरने हो मध्ये मान डोलावली आणि तो निघून गेला. सानवी आजूबाजूचं डेकोरेशन न्याहाळण्यात गुंग झाली होती. एका मोठ्या झाडाखाली दोघांसाठी सिटिंग अरेंजमेंट करण्यात आली होती. झाडाला लाईट्सचं डेकोरेशन करण्यात आलं होतं. बाजूने हार्ट शेप बलून्स सोडण्यात आले होते. टेबल गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवण्यात आलं होतं. आवडलं? तिला निरीक्षण करताना पाहून त्याने विचारलं. हम्म. ती हुंकारली. मनात शब्दांची जुळवाजुळव सुरू होती. आरव, मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. I mean. बोलताना तिला खूप नर्व्हस फील होत होतं. त्याला लग्नाला नाही म्हणणं तिला इतकं जीवावर आलं होतं की बस. खरंतर आज त्याला पाहिल्यापासून त्याच्यावरून नजर हटवू नये असं तिला वाटत होतं. तिच्या स्वप्नातील प्रिन्स चार्मिंग जसा होता अगदी तसाच आरव होता. ती फार मुश्किलीने त्याच्याकडे पाहणं टाळत होती. तिला त्याच्यात हरवून जायचं नव्हतं. काय बोलायचं आहे तुला? तू एवढी सुंदर तयार होऊन आलीयेस ते मला नकार द्यायला? तो तिच्या मनातील विचार ओळखत म्हणाला.
आरव? तिला काय बोलावं सुचत नव्हतं. त्याने त्याची चेअर तिच्या चेअरजवळ सरकवली. त्याने तिचा हात हातात घेतला तसं तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. तिचे हात थंड पडले होते. त्यात त्याचा स्पर्श तिच्या अंगावर रोमांच फुलवून गेला. आपण आपल्या नात्याला थोडा वेळ देऊया ना. I know आपल्यात थोडं मिसअंडरस्टँडिंग झालंय, पण आपण ते सॉल्व्ह करू शकतो. अरेंज मॅरेज आहे आपलं. ॲडजस्टमेंटला आणि समजून घ्यायला थोडा वेळ तर जाणारच ना. तो तिला कन्व्हिन्स करत म्हणाला. मी असं म्हणत नाहीये की आपल्या वाईब्स लगेच जुळतील. पण मला जबरदस्तीचं नातं नकोय. मला विनाकारण आयुष्यात कॉम्प्लिकेशन्स नकोय. साधं सरळ आयुष्य जगायचंय मला. सानवी म्हणाली. जगूया ना मग आपण. तू थोडा वेळ तर दे. मला सवय नाहीये असा विचार करून बोलायची. तुझ्या स्वभावाप्रमाणे ॲडजस्ट होईल मी. तो म्हणाला. हम्म, पण. सानवी, हे सगळं बाजूला ठेवून आपण आपल्याबद्दल बोलूया का? पहिल्यांदा डेटवर आलोय आपण. मनात बाकीचे विचार आणण्यापेक्षा एकमेकांवर फोकस करूया. तो तिच्या झुकलेल्या पापण्यांकडे पाहत म्हणाला. तो पहिल्यांदा तिला इतक्या जवळून न्याहाळत होता. भले ती दिसायला एकदम गोरी नव्हती, पण कमालीची रेखीव होती. त्यात तिने आज वेअर केलेला ड्रेस तिला खूप छान दिसत होता. आरवची नजर तिच्या पापण्यांमध्ये गुंतली होती. इतकी शांत, संयमी, मर्यादेत राहणारी पण तितकीच हुशार आणि बुद्धिमान मुलगी तो आज पहिल्यांदा अनुभवत होता. त्याच्या ज्या कुणी मैत्रिणी होत्या त्या अगदी ॲव्हरेज होत्या. फार काही हुशार म्हणण्याच्या कॅटेगरीमधल्या नव्हत्या. पिया तर त्याच्याच उपकाराने पास होत पुढे आली होती. पण सानवी वेगळी होती आणि तिचं हे वेगळेपण सतत उठून दिसत होतं. आरव, मला तुमच्याशी बोलताना खूप अवघडल्यासारखं वाटतंय. मला I mean. तिला स्पष्ट बोलता येत नव्हतं. उगाच जीवाची घालमेल होत होती. बाकी बाबतीत इतकी परफेक्ट असणारी, निडरपणे मतं मांडणारी ती आता खूप ऑकवर्ड फील करून घेत होती. हा ऑकवर्डनेसच दूर करायचा ना आपल्याला? Try to understand Saanvi. आपण एकमेकांशी बोलल्याशिवाय एकमेकांसोबत कम्फर्टेबल होणार नाही. तो तिला समजवत म्हणाला. तिला समजवता समजवता तो स्वतःलाही समजवत होता. सानवीसोबत आयुष्य काढणं तेवढं सोपं नसणार आहे. जमणार होतं का त्याला? ती शांत नदीसारखी तर त्याला आवड खवळलेल्या समुद्राची. ती खूप विचारी नि त्याला आवड बिनधास्त वावरण्याची. ती हुशार तितकीच जबाबदार वागणारी तर त्याला आवड अवखळ व्यक्तिमत्वाची. मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय. प्लीज डोळे मिटून घे ना. तो तिच्या डोळ्यांवर हात ठेवत म्हणाला. त्याच्या स्पर्शाने तिच्या हृदयाची धडधड आपोआप वाढू लागली. डोळ्यांवर हात ठेवताना त्याच्या अंगठ्याचा स्पर्श तिच्या ओठांना झाला तसं तिच्या शरीरातून लखलखती वीज पास झाल्याचा भास झाला. तिने डोळे गच्च मिटून घेतले होते. हा क्षण हवाहवासा वाटत होता नि याची भीतीही वाटत होती. तिचं शरीर अगदी थंड पडलं होतं. इतक्यात त्याच्या बोटांचा स्पर्श तिच्या मानेला झाला. त्यांनी तिच्या पाठीवर रेंगाळणारे केस अलगद एका खांद्यावरून पुढे घेतले आणि हूक लावलं. ती त्याच्या स्पर्शात पूर्णतः हरवली होती. लुकिंग ब्युटीफुल. तो हळुवारपणे तिच्या कानात म्हणाला. ती इतकी बावरली होती की डोळे उघडून पाहायलादेखील तयार नव्हती. खरंच खूप सुंदर दिसतेयस. तो म्हणाला. तिने अलगद डोळे उघडले. आरवने तिला गळ्याकडे पाहण्याचा इशारा केला. तिने मान खाली करून पाहिलं तर तिच्या गळ्यात डायमंड प्लस गोल्डचं सुरेख पेंडंट होतं. तिच्या नाजूक गळ्यावर ते खूप उठून दिसत होतं.
आरव, हे खूप एक्सपेन्सिव्ह आहे. अजूनही आपलं लग्न झालेलं नाहीये. प्लीज मला हे. सानवी गांगरली. झालं नाहीये तर होईल लवकर. आपल्या फर्स्ट डेटची मेमरी आहे ही. आरव म्हणाला. मला सवय नाहीये आरव, प्लीज समजून घ्या ना. सानवी म्हणाली. करून घे मग. तो तिच्यासमोर बसत म्हणाला. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. कितीही नाही म्हटलं तरी मन सतत सानवी आणि पियामध्ये कंपेअर करत होतं. या जागी पिया असती तर ती किती खुश झाली असती. तिने तर खुश होऊन त्याला मिठी मारली असती. पण समोर पिया नाही तर सानवी होती. स्वतःला मर्यादेत बांधून घेणारी, आपल्या मर्यादा ओळखणारी, एक टिपिकल मॅरेज मटेरियल मुलगी. आरव, मी तुमच्यासाठी काहीच नाही आणलंय. असं असताना तुमच्याकडून इतकं एक्सपेन्सिव्ह गिफ्ट घेणं मला नाही पटत. सानवी म्हणाली. तू फक्त लग्नाला होकार दे. दुसरं कुठलंही गिफ्ट मला नकोय. तो तिच्या नजरेत पाहत म्हणाला. तिच्या नजरेची चलबिचल अजून तशीच होती. खूप भाबडी आहेस तू सानवी. मला कळत नाहीये या लग्नाचा अट्टहास मी का करतोय? पियाला घाबरून की मनापासून? तुझ्यासारखी मुलगी लाईफ पार्टनर म्हणून मिळणं साधी गोष्ट नाही. पण तरीही तू माझ्या टाईपची नाहीस गं. मला बिनधास्त मुली आवडतात. तू खूप शाय आणि विचार करणारी आहेस. तरीही तुझ्याशी लग्न करावं वाटतंय. का मलाच कळत नाही. आयुष्यात पहिल्यांदा मी इतका कन्फ्यूज आहे. तो स्वतःशीच विचार करत होता. तुम्हाला नकोय ना हे लग्न? मग का हट्ट करताय? मला तुमच्या बिहेवियरवरून जाणवतं ते. तुम्हाला जर कुणी फोर्स करत असेल तर मला तसं सांगा. ती स्पष्टच म्हणाली. कसं सांगू तुला? तुला जर खरं समजलं तर तू या लग्नाला तयार होणार नाहीस. आधी मी पियासाठी या लग्नाला हो म्हणालो होतो. आता भीतीने म्हणतोय. पण तू हवी आहेस मला. पियाने जरी हे लग्न मोडायला सांगितलं असलं तरी मी नाही मोडणार. मी माझ्याकडून हे लग्न निभवायचा पूर्ण प्रयत्न करेन. थोडं जड जाईल पण निभावेन मी. तो निर्धाराने म्हणाला. मला कुणी जबरदस्ती करत नाहीये. तू हे मनातून काढून टाक ना. वीस दिवसांनी आपलं लग्न आहे. तू असं कन्फ्यूज राहून लग्न एन्जॉय करणार आहेस का? तुला माझ्याशी लग्न करायचं नाहीये का? तुला मी पसंत नसेल तर तसं सांग. मी फोर्स नाही करणार. तो स्पष्ट म्हणाला. असं नाहीये. ती म्हणाली. मग थांबव ना हा विषय. परत हा विषय मला आपल्यात नकोय. आजपासून आपण लग्नावर आणि आपल्या नात्यावर बोलूया. तो तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला. तिने होकारार्थी मान हलवली. सो माझ्यासोबत छोटासा डान्स करणार? त्याने तिच्यासमोर हात केला. तिने थरथरत त्याच्या हातात हात दिला. थोडीशी मोकळी झाली होती ती. त्याने इशारा केला तसं सॉफ्ट म्युझिक वाजलं. त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. त्याच्या स्पर्शाने ती मोहरली. कमरेत रुतणारी त्याची बोटं, त्याच्या परफ्यूमचा सुगंध, त्याचा लूक सगळं काही तिला त्याच्याकडे खेचत होतं. मनात अनामिक हुरहुर दाटून आली होती. नकळत तिचे गाल आरक्त झाले. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावर स्थिरावली होती. तिच्या चेहऱ्यावर होणारे हे छोटे छोटे बदल त्याला बरंच काही सांगत होते. त्याने तिचे हात हातात घेऊन त्याच्या गळ्यात गुंफले तसं ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहू लागली.
तिचे ते क्यूट एक्सप्रेशन पाहून त्याला हसू आलं. आयुष्यात पहिल्यांदा ती असं काही अनुभवत होती हे नक्की. त्याने तिला जवळ घेतल्याने तिच्या हृदयात धडधड होती. नजर आपोआप खाली झुकली. तो फक्त तिच्याकडे एकटक पाहत होता. माझ्या आयुष्यात अशी मुलगी येणार आहे, जिच्यासाठी प्रेम म्हणजे फक्त मीच असणार आहे. तिच्या आयुष्यात होणारा पहिला वहिला स्पर्श माझा असणार आहे. पहिली वहिली धडधड, पहिलं वहिलं लाजणं सगळं माझ्यासाठी आहे. पण खरंच मी तिचं प्रेम डिझर्व्ह करतो का? म्युझिकचा आवाज थांबला तसं ती त्याच्यापासून दूर झाली. त्याने तिला समोर बसवलं. त्याने इशारा केला तसं वेटरने डिनर सर्व्ह केला. जेवण वगैरे आवरेपर्यंत थोडा वेळ गेला. जेवण आवरून दोघेही बाहेर आले. आरव हॉटेलच्या मॅनेजरसोबत बोलत होता. सानवी बाहेर गाडीकडे निघून आली. मॅनेजरसोबत बोलून झालं तसं तो पार्किंग एरियात यायला निघाला. तो लिफ्टमधून बाहेर पडला. इतक्यात त्याचा हात धरून त्याला भिंतीवर ढकलण्यात आलं. अचानक हे सगळं घडल्याने तो पटकन दचकला. त्याचं समोर लक्ष गेलं तसं त्याचे डोळे विस्फारले. पिया, मूर्ख आहेस का तू? तू इकडे काय करतेस? त्याने स्वतःला सावरत विचारलं. डिस्टर्ब केल्यामुळे राग आला तुला? तिने त्याच्या गालावरून बोट फिरवत विचारलं. ओह कम ऑन, मला जाऊ दे. आरव म्हणाला. Nah, you are looking handsome Aarav. Look hot. ती त्याच्या गालावर ओठ टेकवत म्हणाली. मूर्खासारखं वागणं बंद कर. तो तिला दूर करत म्हणाला. आधी तर तुला हे सगळं आवडायचं, मग आता काय झालं? पिया चिडून म्हणाली. हा प्रश्न तू नाही विचारायचा मला. काही संबंध नाही तुझा. होतंय ना तुझ्या मनासारखं, मग गप्प बसायचं. तू इतकी विचित्र झालीयस की दुसऱ्याच्या जीवाची किंमत देखील शून्य झालीय तुझ्यासाठी. असो, मी का तुला हे सगळं सांगतोय? मला लेट होतोय, निघतो मी. आरव म्हणाला. आरव. तिने चिडून त्याची कॉलर धरली आणि त्याला जवळ ओढलं. ती त्याच्या ओठांवर ओठ टेकणार इतक्यात त्याने तिचा हात धरून तिला दूर केलं. अजिबात असलं काही करायचं नाहीयेस. तू माझ्यावरचा हक्क गमावून बसलीस पिया. परत माझ्या जवळ येऊ नकोस. तू मला अजून ओळखलं नाहीयेस. यासाठी मी तुझ्याजवळ येत नव्हतो पिया. प्रेम होतं. तुझ्याशी लग्न करून तुझ्यासोबत आयुष्य काढायचं होतं म्हणून येत होतो. असो, मला घरी निघायचंय. आई वाट पाहत असते माझी. Good night. त्याने तिला बजावलं आणि तिथून निघून गेला. सानवी गाडीजवळ थांबून त्याची वाट पाहत होती. तिने एक दोन वेळा घड्याळात पाहून झालं होतं. सॉरी, थोडं लेट झालं. तो दिलगिरीच्या सुरात म्हणाला. It's okay, निघूया आपण? येस. त्याने तिच्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला. ती आत बसली तसं तो ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला. दोघेही घरी यायला निघाले. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.